मी Arun Ghodke, Shivchintan. Shivajimaharaj हे गोरगरीब दीनदुबळ्यांचा कैवारी होते. कोणताही अन्याय झालेला त्यांना अजिबात सहन होत नव्हता. आपल्या सैनिकांनी स्वारीमध्ये शत्रुप्रदेशातील रयतेला अजिबात त्रास देऊ नये, शेतीचे नुकसान होऊ नये, गरिबांना गुलाम करू नये, त्यांना विकू नये अशा सूचना त्यांनी दिल्या होत्या. त्याची अंमलबजावणी कडकपणे त्यांनी केली होती. शत्रू राज्यातील विद्वानांना आणि स्त्रियांना सन्मानाची वागणूक दिली जावी अशा सैनिकांना सक्त सूचना होत्या. महम्मद हसीम काफीखानसारखा शिवाजी महाराजांच्यावरती आगपाखड करणारा लेखकसुद्धा शिवरायांची स्तुती करतो हे आढळून येते. स्त्रियांना मग त्या हिंदू असोत अगर मुसलमान असोत, ज्या सन्मानाने शिवाजी महाराजांनी वागवले तसा सन्मान इतर कोणत्याही शासकाने दिलेला मला आढळून येत नाही असे महम्मद हसीम काफी खान यांनी लिहून ठेवले आहे. शिवरायांनी मराठ्यांचे राज्य वाढवले. महाराष्ट्रातील जनतेत स्वातंत्र्याचे खरेखुरे प्रेम निर्माण केले. स्वातंत्र्य हे लढून मिळवावं लागत नाही, त्याकरता जिद्द ठेवावी लागते असे त्यांनी मावळ्यांना आग्रहाने सांगितले. या स्वातंत्र्यप्रेमातून अनेक नररत्ने या मराठी मुलकामध्ये घडली, वाढली आणि ती आपल्या पराक्रमाने अक्षरशः धारतीर्थीसुद्धा पडली. या सर्वांच्यामुळेच शिवाजी महाराजांच्या कर्तबगारीला खऱ्या अर्थाने एक तेज निर्माण झाले. या सर्वांनी मराठी मुलकाची सेवा केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.